मित्रांनो नमस्कार, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी amit monde आणि आज आपण आलो आहे कणकवलीला कालवणमध्ये. पण इथे आल्यानंतर आमचा भ्रमनिरास झाला आहे. कालवणचं काम चालू आहे आणि आता जेवणाचा प्रश्न आला आमचा, कुठल्या हॉटेलला जेवायला जायचं आहे.
माहिती नाही ना आम्हाला.
हे आहे स्वप्नज
चल
त्यांचा कार्ड घेऊन जा, कार्ड द्या असला तर.
स्वप्नज तांबे.
आता कार्ड कशा घेतात
नाही म्हणजे परत कधी आलो रिटर्न तरी
त्यांचा मूड गेलेला आहे.
तुला काहीतरी जेवायला हवाच आहे. नंतर जाताना ह्याला जाऊया काय मुलाश्रीत बारा वाजता जाऊ,
हे रांड्या चालला ना.
एक वाजता
हिरमोड झालेला आहे आपला.
तुला साई पॅलेस नुसते आतमध्ये वेळ वेळ वेळ
कालवण बंद असल्या कारणाने, कालवणचं काम चालू असल्या कारणाने या दोघांचाही हिरमोड झालेला आहे. आणि यावरती
ए बघूया इथली कोळंबी थाळी बघूया इथे.
हा काय कोळंबी झाली आहे इथे. चल लॉक कर गाडी.
कालवण बंद असल्याने हॉटेल सोलकरीमध्ये आम्ही प्रवेश करतोय. या इथे आपण पाहू शकतो.
आता इथे जेवणार बाजू मगाशीच बारा एक वाजत जायपर्यंत. हा हा चालेल. नाही आलेले, नाही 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 आले. आलेले तयारी तयारी करून बाहेर आले. नंतर मला सांगितलं आणि फोनवर काहीतरी केलं आणि तुम्ही जावा नाही येत आहे. मग आम्ही थांबलो नाही, कारण का उशीर होत उशीर होत होता ना, म्हणून मग आम्ही थांबलो नाही. मला वाटतं की तू नाही आलेस म्हणून नाही आले.
तिकडे.
हा
अनिकेतला म्हणून विचार तो काही हॉटेल आहे काय kankavli असं करा विचार काय थांबा करा.
हातरका सांगा, हातरका नेहमीचा गिरायक आहे, नवीन गिरायक असतो तर गोष्ट वेगळी रे.
हो नाही करता.
बोलायचा प्रश्न नाही, जाऊ दे. मी काय नाही रे बोलत नाही जास्त, काय त्याच्यासारखा नाही बोलत आहे.
नंतर बोलून काय नाही मला घेत नाही एवढा मुलगी बोलतात सांगितलं मनात काय नाही.
हा हा नाही, पण ते कसं माहिती आहे जरा आम्हाला असं वाटला होता की आज ये यावा
समज आहे. वाटतंय
असं माहिती आहे.
साडे अकरा वाजता निघू ना आपण.
बारा वाजता मग पण काय करू, गॅस दुपारी पण नाही जेवलेला आहे तो.
मित्रांनो नमस्कार, इथे पण आमचा भ्रमनिरास झालेला आहे आणि आम्हाला खायचे pronz,
जाऊन खाली पण जाऊन आणि मस्त वेळ दाखवून आलो असतो. हा
आम्हाला चिंगला खायचे आहेत, पण चिंगला कुठे भेटत नाही.
पण आपल्या आता बारा समजला काय तो तुम्ही घेऊन आलो असतो, पण हे खायचा होता तुला.
आम्ही वरच तारा पण जेवून आलो होतो.
कालवणने वाट लावली आमची,
ते लांब आहे.
जवळ आहे पण वेळच नाही भेटणार.
गर्दी असते.
हो.
कालवणने आमची वाट लावलेली आहे. आणि आता इथे हॉटेल तिरफल, हॉटेल तिरफलमध्ये pronz भेटतात काय ते चेक करायचे. आणि आमचे स्वप्नाची तांबे काय बोलतील ते. मित्रांनो, आता आपण निघालो निखिल लंच होमला.
लोक बिथरलेली आहे.
कालवण कालवणचं काम चालू असल्या कारणाने आपल्याला दुसरं हॉटेल शोधावं लागलं.
बापरे, ए बाबा, तू थांब.
आणि निखिल लंच होम kankavli.